Sudhir Khadke sir welcome. हे बघा, बिंदुसरा धरणापासून जवळच असलेलं पाली हे गाव आहे. पालीपासून खडके सर welcome हे गाव आहे. बळीराजा हॉटेल. झालेल्या पावसामुळे आणि आज सकाळी झालेल्या पावसामुळे अतिशय मोठा पूर सर्वत्र नद्यांना आलेला आहे. तसाच इथं मंजरी या ठिकाणच्या ह्या नदीला आलेला आहे. बघा, त्या पुलावरून पाणी वाहवलेलं आहे. सकाळी सगळी वाहतूक ठप्प झालेली होती. सध्या सुद्धा खूप वेगाने पाण्याचा विसर्ग या ठिकाणावरून बिंदुसरा डॅममध्ये होत आहे. धुळे सोलापूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, महामार्गालगत बिंदुसरा डॅम आहे आणि बिंदुसरा डॅम जवळच बळीराजा जे हॉटेल आहे ना, त्या बळीराजा हॉटेलच्या पश्चिमेकडे जो फाटा फुटतो मंजरी फाटा, त्या ठिकाणी जो पूल आहे त्या ठिकाणी सुद्धा त्या पुलावरून खूप पाणी वाहत होतं सकाळी साडेनऊ वाजता. आणि <clears throat> पुढे आल्यानंतर मंजरी गावामध्ये त्या ठिकाणी समोर आपल्याला हबप श्री ज्ञानेश्वर मा महाराज माऊली महाराज मंजरीकर यांचा मठ दिसतोय, तो झेंडा लावलेला. इथे मंजरी हे प्रसिद्ध गाव आहे, बीडपासून तेरा किलोमीटरवरती. तर त्या गावामध्ये जाण्यासाठी हा जो रस्ता आहे, या रस्त्यावरती ही नदी आहे आणि या नदीवर हा जो पूल आहे या पुलावरून सकाळी पाणी वाहत होतं, ती गाडी जी गेली का तिथपर्यंत पाणी होतं, त्यामुळे सगळी वाहतूक ठप्प झालेली होती. आता हे पुलावरचं पाणी ओसरलेलं आहे, त्याच्यामुळं पुलावरून गाड्या वाहत आहेत. आणि नदी हे पूर्ण जे पात्र दिसते ना ते समोर गेलेल्या गाड्या तिथपर्यंत पाणी होतं. ते सध्या गाळ साचलेला दिसतं आपल्याला पुलावरती. दहा बारा वर्षामध्ये पहिल्यांदाच एवढं पाणी नदीला येऊन गेलेलं आहे. मध्ये एक मध्यंतरी एक वेळेस आलं होतं, तशी पुनरावृत्ती आता खूप वर्षांनी झालेली आहे. आणि सध्या देखील खूप पावसाचं वातावरण आहे. या ठिकाणचा निसर्गरम्य परिसर आपण बघताय. ही बालाघाटाची डोंगर रांग आहे आजूबाजूला. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे या गावाच्या आसपास सगळं. पूर नदीला कालच्या आणि आजच्या पावसामुळे आलेला होता आणि आता सध्या सुद्धा नदीला खूप वेगाने पाणी वाहतंय, परंतु सध्या हे पुला करून वाहतंय पाणी, हे बघताय आपण.
इकडून जायचा विषय नाही. फाट्या
Welcome Sandeep Argade sir. हे आहे बीड तालुक्यामध्ये मंझरी हवेली हे गाव आहे, बळीराजा हॉटेलच्या समोर हायवे पासून. आणि चाललेला आहे पुढे बिंदुसरा धरणामध्ये. हे बघा समोरच्या बाजूला असंच हे पाणी पाणी. ओ संदीप सर पुण्या जॉईन आहे. तो कसं काय पाऊस सर पुण्याला? इकडे बीडला मराठवाड्यामध्ये
अशा टायमाला तुम्ही शिकते किती.
सर सर्वदूर खूप पाऊस आहे.
एक बोंब दुसरे निघायचे. अशा टायमाला शिक्षकाचा फायदा आहे.
हा जो पाण्याचा प्रवाह असा जातो ना पुढे, हा सरळ पुढे गेल्याच्या नंतर या ठिकाणी जो पांढरी पाण्याची टाकी दिसते ना पिवळसर, तिथून पुढे गेलं की सरळ हा प्रवाह बिंदुसरा धरणामध्ये जातो. आणि इथं जवळच ज्या ठिकाणी ही पिवळी टाकी दिसते ना तिथपर्यंत त्या बिंदुसरा धरणाच्या पाण्याचा तुंब तुंब म्हणतात आमच्याकडे काही ठिकाणी तुंबाडा म्हणतात, तिथपर्यंत त्या पाण्याचा तुंबाडा आलेला आहे बिंदुसरा धरणाच्या, तिथपर्यंत हे पाणी गेलेलं आहे. वैभव दसे वा मंजरीकर सुद्धा जॉईन झालेले आहेत. थोडा फेरफटका या ठिकाणी. तीन तीन चार तीन तीन चार पाच किलोमीटरवरून मुले शाळेत येतात. पुण्यामध्ये सुद्धा पाऊस आहे तर इकडे तर आता पावसाने धोक्याची पातळी गाठलेली आहे बघा. ते नदीचं जे पात्र आहे सध्याचं, ते ह्या पात्रापर्यंत सुद्धा सर्वत्र पाणी होतं सकाळी. या गवतावरून पाणी वाहून गेलेलं दिसतंय. हे गवत खाली वाकलेलं. पाण्याचा आवाज देखील आपल्याला येत असेल. I am from Beed. Koyagura brother, I am from Beed district of Maharashtra state, block and district Beed. This is our nature and this is Gaydhara Nadi, Gaydhara river of Manjari village. <coughs> From two to three day here is heavy rainfall. So Andhra Pradesh, Kadapa district, yes, Kadapa. We passes Kadapa when we go to Tirupati Balaji. Yes sir.
How is their climate condition at your district? Now here in Maharashtra, here is heavy rainfall and rivers are flowing. How is your condition there in Andhra Pradesh? Look our nature, beautiful nature. निसर्ग मंझरी या गावाला लाभलेला आहे. समोर बालाघाटाची डोंगर रांग आहे आणि चहूबाजूने सुंदर डोंगर निसर्ग आहे. पाण्याचे उपलब्धता भरपूर आहे, कारण बिंदुसरा डॅम जवळच आहे. डिस्ट्रिक्ट प्लेस सुद्धा जवळच आहे या ठिकाणावरून Beed. Thank you, thank you sir. Welcome to my live session. And see here, boys are swimming in this river. मज्जा चालली. तुला नाही का पोहायचं करण? पोहता येते का नाही? येत आहे ना तुला? इथं लय फुल पाणी असेल का? इकडल्यापेक्षा इकडून खोल असेल जास्त. इथं जास्त आहे का? तिथं येऊन आदळतंय त्याच्यामुळं. Yes, good place, good nature, beautiful nature.
मासे आहेत का? रोज लय लोक मासे धरते तिथं. तिथं शाळा सुटायच्या टायमाला दोघ जण असतात बघा, टोपीवाला एक जण असते. पालीचेत काय किती शूटिंग घेतोय तुमची पोहा. <laughs> जा नळीतून जाते काय ते? नळीतून जाते पलीकडं. अरे पोरं भारीच आहे बाबा. आलं का नाही बाहेर? आला का? हा ये ये ये, चल चल ये ये इकडं, इकडे ये ना, नळीमधून ये ना. युवराज कळसकर सर welcome. बघा आमचा या ठिकाणचा निसर्ग मंजरी हवेलीचा. हे बघा नळ्यामधून मुलं माशासारखे बाहेर येतात आता पोहत. दुसरं आलंय का अजून?
हे चांगलं यार, करण वॉटर पार्कच्या स्लायडिंग सारखं.
मधीला सेट करते.
शेवाळ आहे का मध्ये? National highway Dhule Solapur and this flow of geyser goes to Bindusara Dam, situated on Bindusara River. Look there, that is Bindusara Dam. समोरचा जो आपण पाण्याचा खूप मोठा साठा पाहत आहे, जलसाठा, तो आहे बिंदुसरा धरणामधला जलसाठा आणि हा पाण्याचा प्रवाह देखील त्या जलसाठ्यामध्ये जाऊन सामील होतो. आणि आज सुद्धा खूप ढगाळलेलं आकाश आहे, त्यामुळे पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. भेटूयात आपल्या पुढील Live सेशनमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive. Take care. बघा, इथून बिंदुसरा धरणाचं ते पाणी चांगलं दिसतंय बघा.